नमस्कार शेतकरी मित्रांनो, हल्क ॲग्री सोल्युशनच्या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. मी तन्मय भोसले आज आपल्यासाठी घेऊन आलोय हल्क ॲग्री सोल्युशनची सिंगल बॉटम हायड्रोलिक नांगर. तर हा नांगर रहिमतपूर येथे हल्क ॲग्री सोल्युशन या फर्ममधला मॅन्युफॅक्चरिंग स्वतः आपण करतो, त्याचा नांगर आहे, त्याबद्दल तुम्हाला थोडी माहिती सांगतो. तर हा नांगर चाळीस ते पंचावन्न एच पी या कॅटेगरीतल्या ट्रॅक्टरांसाठी चालतो. तर या नांगराची खासियत अशी आहे की या नांगरात आपण बदल असे केलेत की ही चेस येते नांगराची, ही तुम्ही बघू शकता एकदम हेवी ड्युटी आणि सव्वाशे एम एमची अशी ही जाड चेस येते. आणि या चेसची लांबी पण जास्त असल्यामुळे काय होतं की ट्रॅक्टरला लोड देत नाही आणि चालताना पलटी एकदम स्मूथ चालते ट्रॅक्टर बरोबर. त्याचबरोबर रान कमी जास्त करायसाठी सेटिंग दिलेले आहे. तर हे दोन नॉब दिलेले आहेत कंपनीने. तर या नॉबचं सेटिंग असं आहे की ह्यात तुम्ही जेवढं नॉब ॲडजस्टमेंट कराल तेवढी तुमची पलटी कमी जास्त रान धरणार. त्याचबरोबर आपला जो हायड्रोलिक पंप येतो पलटीचा, तो हायड्रोलिक पंप लॉरवेन कंपनीचा असा चांगल्या क्वालिटीचा आणि हेवी ड्युटी पंप येतो. त्यामुळे पलटीचा किंवा पंपाचा जो मेंटेनन्स असतो तो तुम्हाला लवकर जाणवत नाही. त्याचबरोबर तुम्ही आपला हा रॉड पण बघू शकता, एकदम हेवी ड्युटीमधला रॉड येतो, जाडमधला. त्यामुळे काय होतं की रॉड जरी कधी तुटला किंवा काय होणे, बेंड होणे, तशा पण भानगडी आपल्या पलटीत होत नाहीत. त्याचबरोबर म्हणजे आपल्या पलटीचं बाकीच्यांपेक्षा वेगळत्व ह्यातच आहे की जे आपले पार्ट्स येतात, पॉइंट, तीन होलची प्लेट, पंखा, कटिंग प्लेट, हे सगळे सुट्ट मटेरियल दिल्यामुळे काय होतं की भविष्यात जरी तुम्हाला मेंटेनन्स आला, ह्याचा तुम्हाला फायदा आत्ता नाही जाणवत, जेव्हा तुम्हाला मेंटेनन्स येईल त्या टायमिंगला तुम्ही प्रत्येक पार्ट वेगवेगळा बदलू शकता. त्याचबरोबर जी पट्टी दिलेली आहे आपण, तर बरेच जणांना प्रश्न पडतो का दिलेली, तर ही पट्टी काय करते की जे तुम्ही नांगरलेलं नांगरट केलेली असते त्या नांगरटीत जे ढेकळे येतात मातीची मोठी, ती ढेकळे येऊ नये त्यासाठी ही पट्टी दिलेली आहे. त्याचबरोबर तुम्ही बघू शकता आपला जो पंखा आहे त्या पंख्याच्या ॲडजस्टमेंटसाठी इथे हा टेन्शनर दिलेला आहे आपण. या टेन्शनरवर तुम्ही पंखा वर खाली कमी जास्त करू शकता. त्याचबरोबर आपली जी बेडगी येते आणि मांडी येते पलटीची, एकदम हेवी ड्युटी आणि बोरॉन स्टीलमध्ये मांडी आणि बेडगी येते. बऱ्याच पलट्यांमध्ये काय व्हायचं की बेडगी बेंड होणे, तुटणे अशा प्रकारच्या समस्या यायच्या.
तसं आपल्या बेडगीत किंवा आपल्या पलटीत होतच नाही. तर शेतकरी मित्रांनो, अशी आपली हल्कची पलटी आहे. तुम्हाला आपली पलटी आवडली असेल तर आपण आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि भरपूर सबस्क्राईब करा. म्हणजे असेच आम्ही नवीन नवीन व्हिडिओज तुमच्यापर्यंत घेऊन येऊ आणि नवीन नवीन अवजाराची माहिती तुम्हाला देऊ. ही पलटी जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर आपला मोबाईल नंबर आहे एक्क्याण्णव पंचेचाळीस डबल शून्य चाळीस चाळीस आणि एक्क्याण्णव पंचेचाळीस तेवीस सदतीस सदतीस. आपलं showroom manufacturing Rahimatpur Satara road, H P petrol पंपा शेजारी रहिमतपूर या ठिकाणी होते. तुम्ही आम्हाला संपर्क करून लवकरात लवकर बुकिंग करू शकता आणि अशाच पलटी किंवा अजून अवजारांसाठी आमच्या चॅनलला फॉलो करून ठेवा. धन्यवाद.